कुटुंब फोडायला थांबत नाहीत, पार्टी फोडायला थांबत नाहीत. आता कुटुंब आणि पार्टी फोडण्याचं कारण काय? तर त्यांना विश्वास नाही लोकशाहीवर, त्यांना त्यांच्या कार्यकर्त्यांवर विश्वास नाही, तसंच जनतेवर विश्वास नाही की आपल्या बाजूने निर्णय देतील का नाही देतील. मग सोपं काय, गणिताचा खेळ, मग ह्याचा थोडासा आकडा घ्यायचा, त्याचा आकडा घ्यायचा आणि आपलं कसं तरी पुढे घेऊन जायचं. पण हे जे नेते आहेत, हे जे काही गट आहेत, जे भाजप बरोबर गेलेले आहेत, त्यांना ही गोष्ट माहीत नाही की जे जे लोकनेते भाजप बरोबर गेलेले आहेत ते पुढं लोकनेते राहील राहिलेले आहेत. भाजपने त्यांचं राजकीय अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न हा नेहमी नेहमी तिथं केला. खडसे साहेबांचं ते झालं, फुंडकर साहेबांचं तेच झालं, थोरल्या मुंडे साहेबांचं तेच झालं, पंकजाताईंची आजची काय परिस्थिती आहे? लोकांमध्ये जनमत आहे, पण मुद्दामून भाजप त्यांची ताकद कमी करण्याचा प्रयत्न करत आहेत. मध्य प्रदेशमध्ये सिंधिया कुटुंबातले लोक त्यांच्याकडे गेल्यानंतर आज त्यांचं अस्तित्व त्या राज्यामध्ये कुठेही दिसत नाही. तसंच राजस्थानमध्ये तिथं जे काही मोठं कुटुंब होतं त्यांचं अस्तित्व तिथं संपवण्यात आलं. तसंच या महाराष्ट्रामध्ये सुद्धा जे जे लोक भाजपमध्ये गेलेले आहेत, तसंच मोहित्यांचं बघा, तर हे भाजप हेच आहे. आता हे जे लोक तिथं गेलेत, ठीक आहे, त्यांच्याकडे आमदाराचा आकडा असेल, त्यांच्याकडे महासत्ता असेल, तिथं त्यांना निर्णय घेण्याची जी काही महासत्ता आहे, जी ते ताकद आहे, त्याच्यामुळे त्यांच्या बाजूला आता तात्पुरते निर्णय लागतायत, पण फक्त लोकसभेपुरतं. लोकसभा झाल्यानंतर ह्यांना ह्यांची बीजेपीला ह्यांची काही जरूरत राहणार नाही. कदाचित लोकसभा झाल्यानंतर ह्यांना त्यांच्या चिन्हावर लढायला लागणार नाही, पण भाजपच्या चिन्हावर लढावं लागेल, हे मी आज इथं आपल्या सर्वांना लिहून देतो. त्यामुळे हे जे पदाधिकारी तिकडे गेलेत, हे नेते तिकडे गेलेत, कारण शेवटी इलेक्शन लढत असताना दोनशे चव्वेचाळीस सीटांवरच आपल्याला लढावं लागतं. आणि लोकसभा जर आपण बघितली तर तिथं कुठेतरी बेचाळीस किती असतात, अठ्ठेचाळीस सीटांवर आपल्याला लढावं लागतं. असं तर नाही की दुसऱ्या कुठल्या सीटावर आपल्याला लढता येईल. आणि मग उद्या जर ह्या जे गट आहेत त्यांच्याबरोबर गेलेले आहेत, त्यांचं जर मुस्कट दाबण्याचा प्रयत्न हा भाजपकडनं केला जाईल, एक तर त्यांना त्यांचे सीट कमी करावे लागतील, नाही तर मग त्यांना वेगळं व्हावं लागेल, आणि भाजप त्यांना वेगळं होऊन देणार नाही. कारण हे स्वाभिमानासाठी आणि लोकांच्या हितासाठी तिकडे गेलेले नाहीत. त्यांना अडचणी आहेत, त्यांना ईडीचं भूत आहे, त्यांना इतरही काही अडचणी असल्यामुळे ते तिकडे गेलेले आहेत. आणि त्यांनी जर भाजपपासून वेगळा जाण्याचा निर्णय घेतला तर भाजप काय करेल हे त्यांनाही तिथं माहिती असल्यामुळे येत्या काळामध्ये अनेक पदाधिकाऱ्यांना, अनेक लोकांना तिथून संधी मिळेल असं आम्हा सगळ्यांना वाटत नाही. ही आजची परिस्थिती आहे. त्यामुळे आजच्या या काळामध्ये साहेबांबरोबर आपल्याला सर्वांना लढायचंय. जयंत पाटील.